काय म्हणते इलेक्शनचं?
वातावरण चांगलं आहे सध्या.
बर, आता निवडणूक अं, पंधरा दिवसा येऊन ठेपलेली आहे.
हां.
तरी अजून अं, काय कोण उमेदवार आलाय का तुमच्यापर्यंत?
अजून नाही पण आलं कोणच नाही.
काय मग तुमच्या गावात काय वातावरण म्हणते?
गावात तसं बरं आहे.
कुणाचं पारडं जड वाटतंय?
आता सध्या जयकुमारचं जो जड वाटतं.
बर, त्यांनी काय कामं केलेत?
कामं म्हणजे आता रस्त्याची कामं चालू आहे, ती कॅनलचं काम केलं आहे.
बर.
आता सध्या दोन्ही रस्त्याची कामं चालू आहेत, खटाव पण आहे आणि गोंदवली रस्ता पण चालू आहे. कॅनलला पाणी चांगल्यापैकी येते.
मानखट मानखटाव मतदारसंघात पाण्याची सगळ्यात मोठी टंचाई होती.
हो.
तर आत्ता काय परिस्थिती आहे किंवा काय कितपत अ, प- विकास झालेला आहे?
विकास आता बऱ्यापैकी झाला आहे. म्हणजे र- पाण्याच्या बाबतीत तर आमचं नरवणे गावचं तर पूर्ण आता संपलंयच. म्हणजे बऱ्यापैकी पाणी येते बऱ्यापैकी भागात. तीस टक्के राहिले, ती डोंगराळ भाग राहिला आहे फक्त.
गेल्या निवडणुकीत जयकुमार गोरे यांचे प्रतिस्पर्धी अ, प्रभाकर देशमुख आणि शेखर गोरे होते. तर अ, शेखर गोरेंनी जयकुमार गोरे आम्ही एक येऊ असं संकेत दिल्याचं अ, आम्हाला अ, सगळ्या प्रसार माध्यमांपुढे पण आलं होतं. तर त्याबद्दल काय सांगाल की गोरे बंधू एक आल्यावर काय मतांवर फरक होईल?
गोरे बंधू जर एक झाले तर अजून त्यात भरच पडेल ना, लीड वाढेल.
लीड जास्त वाढणार.
त्यामध्ये
हे कुणासाठी धोकादायक आहे एक येणं?
एक येणं म्हणजे घाडगेसाठीच हे आहे ना, सध्या घाडगे साहेबांसाठीच मग हे आहे.
घारगे साहेब आता विद्यमान जिल्हा बँकेचे संचालक आहेत. तर काय सोसायटीच्या माध्यमातून किंवा जिल्हा बँकेच्या माध्यमातून काय शेतकऱ्यांना लाभ मिळतात?
आता सध्या त्यांनी पण बऱ्यापैकी लाभ दिले ते बरं का सोसायटीचं. सोसायटीला आता क क- ठराविक जे आहे का नाही, तर त्यांनी दिले दिले ते दिलेच. ह्या सोसायटी नरवणे सोसायटीला त्यांचं पण योगदान चांगलं आहे.
आता तुमच्या गावा शेजारचे अं, धोंडराम वाघमारे पण आमदार होते मतदारसंघात.
बरं.
तर अं, त्यांनी काय विकास कामं केली?
धोंडरामाच्या काळामध्ये बऱ्यापैकी म्हणजे काय आलं, शिक्षण संस्थेच्या वेळेस ती तात्याच्या संस्थेतनं हे होतं ना, त्यावेळेस त्यांनी संस्थेतनं एक जाळं उभं केलं होतं ती. परत रोडची कामं दोन केली त्यावेळेस ती का न- न- दहिवडी नर वडदल रस्ताही त्यांच्या काळातच झाला.
काय सांगाल, अं, धैर्यशील मोहिते पाटील तुमचे खासदार आहेत, काय विकास काम आता दोन महिन्यापूर्वी निवडून आले?
ते अजून तरी काय काम केलेलं नाही.
बर, अं, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर ते पण खासदार होते इथं.
हिंदुराव निंबाळकर त्यांनी काम, हो, त्यांनी काम केले, भरपूर काम केले.
काय कामं केलेत?
की पाणी अडवा, पाणी जिरवा, रस्त्याचे काम केले त्यांनी.
बर.
हे पुलाचं काम त्यांच्या त्यांच्याच तर्फे आहे, त्याचं काम चालू आहे.
बर, तुमच्या इथं आम्हाला कळतंय की sharadpawar पण खासदार होते माढ्याचे.
होय.
तर त्यांच्या काळातलं काय विकासाचं काम सांगू शकता?
काम नाही, काय झालं नाही. sharadpawar काय नाही.
काय लोक म्हणतायत अं, शरद पवारांनी अं, माण खटावला शरद पवारांनी पाणी दिलं.
हे आमदारां आमदाराची कृपा आहे पाण्याची.
बर, आमदारांवर कोविड घोटाळ्याचा पण आरोप आहे.
त्याबद्दल काय सांगू शकाल?
त्या ते एवढं आम्हाला काय त्यात काय अनुभव नाही किंवा काय त्यात काय माहिती नाही.
त्याचं आता आम्हाला तरी काय तरी माहिती
तर आता तुमच्या गावा शेजारचेच प्रभाकर देशमुख, राष्ट्रवादी त्यांनी पाच वर्ष जीवन ठेव ठेवण्याचं काम केलं आणि ऐनवेळी त्यांना उमेदवारी दिली नसल्याची लोक म्हणतायत, तर त्यांच्या अन्याय होतोय असं तुम्हाला वाटतंय का?
हो, अन्याय आहे.
काय नक्की कुणाला उमेदवारी मिळायला पाहिजे होती?
ते आता ते पक्ष पक्षशिष्टाने ठरवायचं आहे, कुणाला द्यायची आणि कुणाला नाही.
पण काय मतावर फरक होईल आता हे सगळे एकत्र आल्यावर?
नाही. देशमुख साहेबाला पाहिजे होतं, म्हणजे मान तालुक्यातलं असतं म्हणजे आम्हाला पण काही वेगळं वाटलं असतं.
हा,
बर
मानमध्ये असतं विचार केला असता. आता खटाव तालुक्यात उमेदवार गेल्यामुळे काय येणार, मानची माणसं माणसाचा विचार करणार ना.
बर काय आता को- कोण निवडून येईल काय वाटतंय?
आता सध्या जयकुमार गोरेच येणार, शंभर टक्के जयकुमार येणार.
आमदार जयकुमार गोरे शंभर टक्के.
आणि वर राज्यात सरकार कुणाचं बसेल?
ते आता तसं न- नक्की सांगते ना का त्यांच्या म्हणजे कामं जे जे- जो ज्या शासनाने काम केले ते शासनाने काम बसेल.
तुम्हाला काय वाटतंय कुणी काम केले आणि कोण निवडून येईल?
भाजपनं भाजपनं काम केलेलं आहे भरपूर.
मुख्यमंत्री कुणाचा होईल?
आता मुख्यमंत्री त्यांचे त्यांचे जे पार्टी त्यांची लीड आहे ते ठरवणार ना कोण कोण मुख्यमंत्री होणार कोण नाही ते.